याच उजनी जलाशयाच्या पट्ट्यामध्ये मागील तीन चार वर्षापासून अवैध वाळू उपशाचं स्तोम भयंकर प्रमाणात माजलं होतं. या अवैध वाळू उपसा करणाऱ्याचं कंबरडं मोडण्यासाठी इंदापूरचे महसूल व पोलीस प्रशासन असेल, माढ्याचे महसूल व पोलीस प्रशासन असेल, करमाळ्याचे महसूल व पोलीस प्रशासन असेल, यांनी अतिशय कडक मोहीम राबवून अनेक वाळू व्यावसायिकांना जेरबंद करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. अनेक वाळू व्यवसाय वाळू व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करणारे वाहने या तिन्ही पोलीस स्टेशन आणि म तहसील कचेरीच्या आवारात अक्षरशः लाखो रुपयाची वाहने सडत पडलेली आहेत. त्याचप्रमाणे या अवैध वाळू उपसा करणाऱ्या बोटी जिलेटिनच्या सहाय्याने उडवून त्या नष्ट करून पाण्याच्या मधोमध बुडवून त्या पाण्याच्या तळाशी बुडवलेल्या आहेत. आज आपण पडस्थळ व चिकलठाण या दरम्यान जो उजनीचा पाणीसाठा आहे, विस्तीर्ण असं जलाशय आहे, त्याच्या मधोमध या फायबर बोटी या महसूल प्रशासनाने व पोलीस प्रशासनाने कशा पद्धतीने बुडवलेल्या आहेत त्या आपण आता त्या ठिकाणी जाऊन बघणार आहे. वरचे दिवसेंदिवस पाण्याची पातळी घटत चालल्याने अनेक प्राचीन ठेवा उघड झाल्यामुळे बघायला मिळत आहे. त्यामध्ये पळसदेवचे पळसनाथ मंदिर असेल, पळसदेव नजीक असणारा ब्रिटिशकालीन पूल असेल किंवा कळाशी या ठिकाणी असणारा प्राचीन वाडा असेल, असे अनेक प्राचीन संग्रह असणारे हे पाण्याखाली बुडलेले हे आपल्याला बघायला मिळालेले आहेत. याचबरोबर या ज्या फायबर बुटी आहेत त्या बुटी बुडवलेल्या त्यासुद्धा पाण्याची पातळी घटत गेल्याने व पाणी खाली खाली गेल्याने घटल्याने त्या फायबर बुटीसुद्धा वरती डोकं वर काढलेलं आपल्याला बघायला मिळणार आहेत. आपण त्या ठिकाणी जाऊ जाणू जाऊन या फायबर बुटी कशा बुडवण्यात आल्या होत्या त्या आपण बघणार आहोत. चला तर मग पाहूया.
तुमच्या इथं नसेल नाही पाणी खाली गेलं आमच्याकडे.
गावात
आमच्याकडे बंद पडली पाणी लाईन सगळ्या कारखान्यात.
येडगाव.
किती खोल पाणी इथं ते लाकूड उभं राहिले आहे का नाही? किती खोल येतं टाकून जाऊ दे.